मातोश्री परिसरात बॅनर झळकले तर ठाकरे बंधूंच्या युतीसाठी बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. मराठी माणूस वाट पाहत आहे, लवकर एकत्र या असं म्हणत राज आणि उद्धव ठाकरेंना साद घालण्यात आलेली आहे. राज उद्धव ठाकरेंचा जुना फोटो बॅनरवर झळकलाय. ठाकरे बंधूंनो लवकर एकत्र या, मातोश्री परिसरात बॅनर झळकलेत. अभिनंदन ठाकरे बंधूंनो, लवकर एकत्र या, मनापासून एकत्र या अशा आशयाचे बॅनर वांद्रे येथील Uddhav Thackeray यांच्या निवासस्थान असलेल्या मातोश्री परिसरामध्ये लावण्यात आलेले आहे. त्यामुळे आता चर्चांना उधाण आलेलं आहे. गेले काही दिवस आता ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत, कारण Raj Thackeray यांनी महेश मांजरेकर यांनी घेतलेल्या मुलाखतीत वक्तव्य केलं, प्रस्ताव मांडला आणि त्यानंतर Uddhav Thackeray यांनी कामगार मेळाव्यात बोलताना या प्रस्तावाला प्रतिसाद सुद्धा दिल्याचं पाहायला मिळालेलं आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम.
प्रज्ञा, खरं तर दोन्ही ठाकरे बंधू जे आहेत परदेश दौऱ्यावर गेलेले आहेत. Raj Thackeray 29 एप्रिल रोजी महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये परत येणार आहेत आणि Uddhav Thackeray हे 4 मे रोजी मुंबईमध्ये महाराष्ट्रामध्ये परत येणार आहेत. पण त्यातपूर्वी जे आहे मातोश्री परिसरामध्ये मी आहे आता सध्या आणि मातोश्री परिसरामध्ये आपण बघू शकतो पार्ले पंचम यांच्याकडनं जे आहे बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. मुंबईत अनेक ठिकाणी ही बॅनरबाजी करण्यात आलेली आहे आणि त्यावर असं लिहिलेलं आहे की ठाकरे बंधूंनो एकत्र या, अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलेलं आहे. सोबतच त्यांचं असं म्हणणं आहे की मुंबईत मराठी माणूस अनाथ होत आहे, त्याला घर खरेदी करण्यासाठी आरक्षण मिळण्यासाठी ठाकरे बंधूंनी एकत्र येण्याचं गरजेचं आहे. मराठी अस्मिता टिकवण्यासाठी व मुंबई महानगरपालिकेवर भगवा फडकवण्यासाठी ठाकरे बंधूंनो एकत्र या. मराठी माणसांचा व तुमचा राजकीय अस्तित्वासाठी ठाकरे बंधू एकत्र या. शिवरायांचा महाराष्ट्र धर्म टिकवण्यासाठी सोबतच बटेंगे तो कटेंगे हे न विसरता हे सर्व गोष्टींच्या अनुषंगाने ठाकरे बंधू एकत्र या. मराठी माणूस आश्चर्य बघत आहे, ठाकरे बंधूंनो एकत्र या, एकत्र या, एकत्र या अशा आशयाचं पार्ले पंचम यांच्याकडनं बॅनरबाजी जी आहे ती करण्यात आलेली आहे. अर्थातच मातोश्री परिसर जिथे Uddhav Thackeray राहत असतात त्याच परिसरामध्ये ही बॅनरबाजी जी आहे ती करण्यात आलेली आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आता आपण पाहतोय ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा सध्या रंगू लागलेली आहे आणि ठाकरे बंधू एकत्र येण्यासाठी आता बॅनर सुद्धा लावण्यात आलेले आहेत. त्यांना या बॅनरच्या माध्यमातून साथ घालण्यात येते आहे.